C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
मेंदूच्या आजाराने त्रस्त असलेली सतरा वर्षीय सेजल नावाची तरुणी बुधवारी रात्री buldana येथील न्यूरॉन हॉस्पिटलमध्ये भरती झाली. तिच्यावर उपचार सुरू असतानाच आज सकाळी तिचा मृत्यू झाला. या धक्कादायक घटनेनंतर मुलीच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त करत डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप केला आहे. बुधवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास सेजल न्यूरॉन हॉस्पिटलमध्ये भरती झाली होती. त्यावेळी ती बेशुद्ध अवस्थेत होती. ती दोन तासांपासून बेशुद्ध असल्याचे तिच्या आईने डॉक्टरांना सांगितले. मुलीची प्रकृती चिंताजनक असल्याने इतर ठिकाणी उपचारासाठी हलवण्यात यावे असेही यावेळी सांगण्यात आले होते, असे डॉक्टरांचे म्हणणे आहे. आमची परिस्थिती नाजूक आहे, त्यामुळे तातडीने उपचार इथेच सुरू करा, असा आग्रह नातेवाईकांचा होता, अशी माहिती देताना डॉक्टर वाघ पुढे म्हणाले की हीच मुलगी माझ्याकडे काही महिन्यांपूर्वी आली असता तिला मेंदूतील कॅन्सरचे निदान झाले होते. परिस्थिती नाजूक असल्याने नातेवाईकांनी सदर मुलीवर मुंबई येथे शस्त्रक्रिया केली होती. त्यानंतर तिच्यावर औषध उपचार सुरू होता. परंतु बुधवारी रात्री जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले तेव्हा नातेवाईकांना विचारले असता मुलीने औषध किती घेतले व कसे घेतले हे कळू शकले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच पंधरा जानेवारी रोजी गुरुवारी सकाळी पेशंटची प्रकृती रात्रीप्रमाणेच होती, परंतु ब्लड प्रेशर वाढल्याने नातेवाईकांनी हॉस्पिटलमधील सिस्टरला आवाज दिला. त्यानंतर मी निघालो. याच दरम्यान मुलीचे निधन झाले. रुग्णाच्या नातेवाईकांनी मोठा आक्रोश व्यक्त करत अडथळा निर्माण केला. पोलिसांना माहिती दिल्यानंतर घटनास्थळी ते दाखल झाले. थोड्या वेळानंतर आणखी काही नातेवाईक त्या ठिकाणी जमले. रुग्णाच्या प्रकृतीची पार्श्वभूमी तसेच उपचाराविषयी माहिती असल्याने इतर नातेवाईकांनी मृतक मुलीला घराच्या दिशेने रवाना केले होते, असे न्यूरॉन हॉस्पिटलचे डॉक्टर निलेश वाघ यांनी सांगितले.
माझं नाव सुभाष देवकरण तिलुंदिया. मी गोतमारा गावाला राहतो. माझी अं, साल्याची मुलगी देहांत झाली आज. ते कशामुळे सांगतो झाली मी सांगतो मला. काल आम्ही दहा वाजेपर्यंत ॲडमिट केलं डॉक्टरांनी. डॉक्टरांनी एक सलाईन छोटी आणि एक मोठी, दोन सलाईन लावल्या. त्यानंतर डॉक्टर अ, चालले गेले. त्या चालले गेल्यानंतर त्या मुलीची हालत अ, गंभीर झाली. त्यानंतर सकाळी अ, उ- उठल्यानंतर मग आम्ही नर्सांना सांगितलं की अ, तुम्ही अम, डॉक्टरांना फोन करा, तुम्ही आमचं पेशंट सिरियस होत होत आहे, सिरियस होत आहे. ते म्हणजे आता येतात डॉक्टर, तेव्हा येतात. तर ते डॉक्टर आतापर्यंत आले नाही. ते आले मग किती दोन वाजे आपल्या बारा वाजता आले. बारा वाजता आले तर तेव्हा मुली गेलेली होती. आता त्यां त्यांचं एक कर्तव्य होतं की आपला पेशंट सिरियस असा असून जरी तो तो दुसऱ्या दवाखान्यात गेलेला होता, त्याचं आपल्याला माहिती होतं की आपलं पेशंट सिरियस आहे, तर त्यानं इथं अ, सकाळी लवकर याचं काम होतं. नर्सांचं बी त्यांना फोन लावून सांगायचं काम होतं. आम्हाला न्याय पाहिजे.
आणि त्यांच्यावर कार कारवाई व्हायला पाहिजे.
पेशंटला नेमका काय प्रॉब्लेम झालेला होता?
पेशंटला प्रॉब्लेम मग काहीच नाही.
प्रॉब्लेम काहीच नाही, पेशंट झोपलेली होती.
ते झोपलेली होती, ते बेशुद्ध अवस्थेत होती.
ॲडमिट कशाला केला होता?
अ, ते झोपलेली होती ते झोपलेली होती ते ते बोलता बोलू शकत नव्हती.
अगोदर काही उपचार झालेला होता?
अगोदर मुंबईला उपचार झालेला होता. चार चार महिने अगोदर ब्रेन शुम ट्युमरचं ऑपरेशन झालेलं होतं. ते ऑपरेशन सक्सेस झालेलं होतं. दोन तीन वेळेस आम्ही अ, मुंबईला पुन्हा तपासायला गेलो गेलेलो होतो. ते सगळं ठीकठाक होतं. पण एक आहे की ती मुलगी अ, समजा बेशुद्ध अवस्थेत होती, तर आम्ही रात्रीच द- दवाखान्यात आलो.
म्हणजे डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे तुमचा पेशंट वारला का?
हा, डॉक्टरची अगोदर ते सकाळी लवकर आले असते तर आमची मुलगी वाचली असती. कारण की रात्री अकरा वाजेपासून तर द- दुसऱ्या बारा वाजेपर्यंत जर डॉक्टर बा आ- एकोणावीस चौदा प पंधरा घंटे जर बा वार्डामध्ये येऊ शकत नाही, तो डॉक्टर आहे की कसा येतो?
आपली मागणी काय आता?
मागणी आम्हाला न्याय बाबा, डॉक्टरांना अं, शिक्षा हवी पाहिजे.
हं, काल अ, संध्याकाळी जवळपास सुमारास सा नऊ साडेनऊच्या वेळेला सतरा वर्षीय अ, एक मुलगी गोतमारा या गावातून सेजल नावाने इथे गंभीर अवस्थेत दाखल करण्यात आली. ती आल्यानंतर पेशंट मी जेव्हा तपासणी केली त्यावेळेस पेशंट अनकॉन्शियस होती, रिस्पॉन्स काहीच नव्हतं आणि बाकी सर्व पॅरामीटर्सवर अनकॉन्शियस कंडिशनमध्येच असल्यामुळे सर्व त्या प्रकारची आम्ही हिस्ट्री घेतली. पेशंटच्या आईला जेव्हा विचारण्यात आलं की पेशंट बेशुद्ध अवस्थेत केव्हापासून आहे, तर त्यांनी सांगितलं पेशंट दोन तासापासून बेशुद्ध अवस्थेत आहे. त्यानंतर मी काही पुढील तपासणीसाठी त्यांना सांगितलं. काही तपासण्या करण्यासाठी जेव्हा मी त्यांना सांगितलं आईला, त्यावेळी त्यांनी सांगितलं की आमची परिस्थिती नाजूक आहे, एम आर आय वगैरे ह्या तपासण्या आम्हाला पॉसिबल होणार नाही, तुम्ही होईल तशी ट्रीटमेंट करा. त्यानंतर मी ते पण सांगितलं की इथे परिस्थितीचा प्रॉब्लेम असल्यामुळे, आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे इथे न ठेवता तुम्ही गव्हर्नमेंटला शिफ्ट करा. त्यांनी मला सांगितलं जसं पॉसिबल होईल तुम्ही रात्रभर ट्रीटमेंट करा. मी ती पण आयडिया त्यांना दिली की खूप गंभीर कंडिशन आहे आणि हीच पेशंट माझ्याकडे जवळपास पाच सहा महिन्यापूर्वी आली असताना तिला ब्रेन ट्युमर म्हणजे ब्रेनचा कॅन्सर हा डिटेक्ट झाला. तेव्हा कॅन्सर हा आतल्या भागात असल्यामुळे तिला ऑपरेशनची गरज होती. मी परिस्थितीत जाणीव अस-, अ, घेऊन त्यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटल मुंबई येथे रेफर केले. त्यानंतर ती ऑपरेट झाली, पण त्या ऑपरेट झाल्यानंतर काही दिवस, अ, पेशंट व्यवस्थित होती. त्यानंतर मग तिला काही गोळ्यांवर ती कंटिन्यू होती. आता काल जेव्हा अनकॉन्शियस, अ, किंवा बेशुद्ध अवस्थेत पेशंट इथं आली तेव्हा त्यामध्ये तिने गोळ्या किती घेतल्या, जास्त घेतल्या की कमी घेतल्या हे नातेवाईकांनाही कल्पना होती. पण आईने आईकडून ते सांगण्यात आलं की आम्हाला जाणीव नाही, कदाचित जास्त घेतल्या असतील किंवा घेतल्याही नसतील. दोन शक्यता, एक तर ब्रेन ट्युमरचं म्हणजे ब्रेनचा का कॅन्सर थोडा वाढल्याची, कारण तपासण्यासाठी त्यांना नाकारण्यात आलं होतं. एक ब्रेनचा कॅन्सर थोडा वाढला असणार, प्रेशर वाढला असणार, त्या हिशोबाने मी ट्रीटमेंट सुरू केली. आणि दुसरं एक की झटका आला असणार पेशंटला, कारण तापीची वगैरे तशी तशी हिस्ट्री त्यांनी दिली नाही. आणि इन्व्हेस्टिगेशन नाकारल्यामुळे मला त्या कंडिशनमध्ये जितकी पॉसिबल ट्रीटमेंट आहे ती पूर्ण मी चालू केली. ट्रीटमेंट चालू असताना पेशंट, अ, त्याच कंडिशनमध्ये सकाळपर्यंत होता. सकाळी जेव्हा सिस्टरने, आमच्या इथल्या डॉक्टर्स आहेत, नाईटचे डॉक्टर्स, त्यांनी बघितलं तर पेशंटची कंडिशन सेम होती, खालावली नाही. परंतु काही वेळानंतर पेशंटचं थोडंसं बीपी मध्ये वाढ झाली. मग नातेवाईकांनी थोडी चौकशी केली सिस्टरकडे की सर कधी येणार आहेत? तर सिस्टरने सांगितलं सध्या ही ट्रीटमेंट आम्ही कंटिन्यू करताय. सरांनी सांगितलं सर थोड्या वेळात येणार. मी जेव्हा इथे पोहोचलो तेव्हा मी पोहोचायच्या अगोदर पेशंटचा बीपी थोडा वाढलेला होता. नंतर जे ऑक्सिजन सॅच्युरेशन आहे म्हणजे पेशंटचा ऑक्सिजन पण ओके होता. त्यानंतर इथे नातेवाईकांनी जो गोंधळ केला त्यामध्ये आम्हाला त्यांनी ट्रीटमेंटमध्ये अडथळा निर्माण केला. त्यामध्ये त्या रूममध्ये जे आमच्या I C you room आहे शेवटची, तिथे त्यांनी आम्हाला एंट्री करू दिली नाही, ना सिस्टरला तिथे एंट्री किंवा डॉक्टर. त्यांनी जे गोंधळ निर्माण केला त्यामध्ये पुढची ट्रीटमेंट मी करू शकलो नाही. त्या अशा कंडिशनमध्ये जेव्हा मग त्यांना एक दोन तासानंतर त्यांनी हे गोंधळ केला तोपर्यंत पेशंटला जे बेसिक पुढची पहिली ट्रीटमेंट चालू होती चालूच होती. नंतर त्यांनी डिसिजन घेतली की आम्ही इथून शिफ्ट करताय पुढच्या, म्हणजे घरी करताय की पुढे दुसऱ्या हॉस्पिटल करताय, त्यांनी ती आयडिया दिली नाही. इथून मग पेशंटला पाठवून दिलं.
या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार झाली.
हा, या वेळेस जेव्हा मी आलो हॉस्पिटलला त्यावेळेस इथे गोंधळ खूप निर्माण झाला होता. जवळपास त्यांचे काही लोक इथे तोडफोड करण्याच्या पूर्ण मनस्थितीतून काही तोडफोड केली त्यांनी आणि आमच्या सिस्टरला मारहाण केली. तर त्या कंडिशनमध्ये मला पोलिसांना बोलावं लागलं. पोलिसांना बोलून मग मी त्यांना इन्फॉर्म केलं. नंतर पोलीस आल्यानंतर मग थोडं त्यांनी कंट्रोल केलं.
नंतर नातेवाईक जे आहेत ते मृतकाचे, ते घरी ते रवाना कसे झाले?
हां, नाही काय झालं त्यामध्ये त्यांचे काही नातेवाईक आहे ते नंतर आले. त्यांना मग मी बसून सांगितलं की असं असं पेशंट आहे आणि त्यांनी जाणीव होती पूर्ण की कॅन्सरचा पेशंट आहे, ब्रेन कॅन्सर आहे आणि सिरियस तर होताच. मग त्यांना जेव्हा मी कल्पना दिली की रात्री असं असं बोलणं झालं होतं, सिरियस कंडिशन आला, मग त्यांना त्याची आयडिया आली की नाही आपलं पेशंट सिरियस होता, ही ट्रीटमेंट चालू केली, ती पण ट्रीटमेंट त्यांना मी सांगितली. त्यांचे एक डॉक्टर आहे तिकडचे, त्यांना मी बोललो की अशी ट्रीटमेंट, त्यांना डॉक्टर त्यांच्या डॉक्टरांनी मान्य केलं की ही ट्रीटमेंट प्रॉपर आहे. नंतर मग त्यांनी समजून सांगितलं, तेव्हा कुठे मग ते म्हटले की नाही आम्ही इथून आता शिफ्ट करतोय. आणि मग मी पण त्यांना सांगितलं तुम्हाला जर इथे ट्रस्ट नाही, भरोसा नाही, तुम्ही इथे ठेवू नका, पुढे घेऊन जा.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.